हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dispatch. Dispatchचा मराठीत अर्थ पाठवणे, विशिष्ट कामावर पाठवणे, काम इत्यादी चटकन उरकणे, ठार मारणे, तडफ, वध, खून, खलिता, पाठवण्याचे काम, जावक, तत्परता, काम लवकर उरकण्याची हातोटी, धाडणे, रवानगी करणे होत आहे. Dispatchला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The post office will dispatch your letter in the evening. दुसरा वाक्य आहे, More medicine supply is ready for dispatch. तिसरा वाक्य आहे, Your order will be dispatch within three days. चौथा वाक्य आहे, He sent a dispatch to headquarters. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.